श्री श्री बसवानंद स्वामी हा मठा मध्य रुद्रसाकारा अतिरुद्र स्वाहा निमित्ता ने आज मला जो सम्मान सन्म्त कर त्याचकरता मी ह्या मठाची अत्यंत ऋणी आहे कृतज्ञ आहे हा स्त्री शक्तीचा सन्मान आहे आणि या निमित्ताने मी स्त्री शक्तीला आवाहन करू इच्छिते की आज समाजामध्ये जे काही खडते आहे ते असे का घडते आहे ह्याचा आपण विचार करावा आपल्या मुलांना योग्य ते संस्कार द्यावे केवळ मुलींना सद्गुणी बनवून चालणार नाही तर मुलांच्या मध्ये सुद्धा स्त्रीकडे माता स्वरूपामध्ये पहावे अशा प्रकारचा संस्कार देण्याची आज गरज आहे माहीतर अशा घटना ज्या घटच्या वज आपल्या कानावर येत आहेत त्याच्या प्रश्नाचं हेच कारण आहे की आपण कुठेतरी चुकतो आहे एक आई म्हणून आपण कुठेतरी चुकतोय आहे म्हणून असे दुर्मतीचे लोक आज जगामध्ये उत्पन्न होत आहे तर अशी दुर्मती कोणालाच न हो सर्वकडे ह्या दुर्मतीचा नाश हो दुराचाराचा नाश हो आणि सर्व सज्जन शक्तीची वृद्धी हो अशी इच्छा मी या निमित्ताने व्यक्त करते